नमस्कार माझ्या गोड ताईंनो, आज आपण कुठे आलेलो आहोत माहिती आहे का तुम्हाला? नाही ना, सांगते मी. तर आमच्या इकडे आज तळेगाव दाभाडेमध्ये ओपनिंग होतंय नवीन एका मोठ्या, खूप मोठ्या साडी दालनाचं. म्हणजेच श्यामकुमार द्वारकादास म्हणून जे साडीचं मोठं ब्रँड आहे त्यांचा आज इथे ब्रँच ओपन होणार आहे. म्हणजेच आज चालू आहे त्यांचं इनॉग्रेशन. आणि आज तुम्हाला माहिती आहे सगळेजण गर्दी करून का थांबलेत, तर समोरून पाहताय ना कोण येतंय, तर आपल्या प्राजक्ता माळी मॅडम. खूप सुंदर, खूप गोड आहे दिसायला, अगदी नाजूक आहे. मलाही छान वाटलं भेटून, कारण साड्या पाहता पाहता आमचा एक दीड तास कसा गेला कळालंच नाही आणि तेवढ्यात मॅडम आल्या. म्हणलं चला काही तर कारणास्तव रोजचं आपलं जे रुटीन आहे त्यापेक्षा वेगळं थोडंसं एन्जॉयही करायला मिळालं आणि प्राजक्ता माळीला भेटायलाही मिळालं. मराठी मुलगी इतकी पुढे जातीये याच्यामध्ये आपल्याला खरंच अभिमान आहे आणि खूप छान वाटतं, समाधान वाटतं. प्राजक्ता माळी आल्यानंतर सगळ्याच जणी अगदी गर्दी करून राहिल्या होत्या की मला फोटो काढायचा आहे, व्हिडिओ काढायचा आहे. आपण शांत पाठीमागे उभी राहून मी अशी निवांत तिचे व्हिडिओ शूट करत होते. छान तिने सगळ्यांशी गप्पा मारल्या, अगदी आपल्यातलीच एक आहे असं वाटलं. स्वभाव खूप सुंदर वाटला आणि छान तिने सगळ्यांशी साड्यांबद्दल आणि अलंकारांबद्दल, दागिन्यांबद्दल गप्पा मारल्या. आता हे तर तुम्हालाही माहीत आहे की तिचासुद्धा दागिन्यांचा ब्रँड आहे, सो साडीसोबत अलंकार ही जोड तर ती लावणारच नाही का. तर छान गप्पा वगैरे झाल्या. पुन्हा सगळ्याजणी एकमेकी होईल त्या परीने आपापल्या मोबाईलमध्ये शूट करत होते, व्हिडिओज काढत होते आणि तिच्या गप्पा ऐकत होते. तर तिने सुद्धा सांगितलं प्रत्येकाला सेपरेट फोटो काढणं शक्य नाही, तर त्याच्यासाठी आपण छान एकत्र बसून गप्पा मारूयात की मोबाईलच्या गर्दीला थोडंसं बाजूला ठेवू. आणि तशाच सगळ्यांनी तिच्या गप्पा ऐकल्यासुद्धा बरं का. छान बोलली, प्रॉपर मराठीमध्ये सगळं वक्तव्य तिने केलं. आणि तिच्या गप्पा ऐकून झाल्यानंतर मग मात्र सगळ्यांना न राहवता एक तरी फोटो तिचा आपल्या मोबाईलमध्ये यावा, एक तरी व्हिडिओ तिच्यासोबत यावा असं वाटत होतं. जसं की मला छान छान कॅप्चर मिळालेले आहेत जे मी तुमच्यासोबत शेअर करते. हे बघा, अगदी जवळून झूम करून दाखवतीये. अगदी साधी सो सोप. नमस्कार माझ्या गोड ताईंनो, आज आपण कुठे आलेलो आहोत माहिती आहे का तुम्हाला? नाही ना, सांगते मी. तर आमच्या इकडे आज तळेगाव दाभाडेमध्ये ओपनिंग होतंय नवीन एका मोठ्या, खूप मोठ्या साडी दालनाचं. म्हणजेच श्यामकुमार द्वारकादास म्हणून जे साडीचं मोठं ब्रँड आहे त्यांचा आज इथे ब्रँच ओपन होणार आहे. म्हणजेच आज चालू आहे त्यांचं इनॉग्रेशन. आणि आज तुम्हाला माहिती आहे सगळेजण गर्दी करून का थांबलेत, तर सम